मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीबद्दल शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल, तसेच तुमचे नकाशे दुरुस्ती करायचे असेल किंवा नकाशामध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा जमीन मोजणी करतेवेळी काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपशी कनेक्ट होऊन मला तुम्ही प्रश्न विचारू शकता. मी तुमचे प्रॉब्लेम पूर्ण सॉल्व्ह करून देईन. तसेच मी ऑनलाईन ट्रेनिंग पण देतो, तुम्हाला ऑनलाईन ऑनलाईन ट्रेनिंग पण दिली जाईल व रेकॉर्ड कसा बसवला जातो, मोजणी कशी केली जाते हे मी तुम्हाला ऑनलाईन शिकवले जाईल. तसेच ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला नवीन विषय घेऊन आलेला आहे, ते म्हणजेच मागच्या एक वर्षापासून जमीन मोजणीचा, सरकारी किंवा खाजगी जमीन मोजणीचा अर्ज आपण हा ऑनलाईन भरतो. खाजगी का तुम्ही पैसे देऊन मागवू शकता. सरकारी म्हणजे सरकारी मोजणी मागवण्यासाठी, सरकारी मोजणी करण्यासाठी तुम्ही आता ऑनलाईन अर्ज करू शकता. हे मागच्या एक एका वर्षापासून ऑनलाईन अर्ज झालेला आहे. तर तेच अर्ज करण्यासाठी, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही महाई सेवा किंवा ऑनलाईन शॉपमध्ये जाऊन तुम्ही ते अर्ज करू शकता. त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला म्हणजे काय, तर त्यासाठी सात डॉक्युमेंट लागतात. पहिला म्हणजे तुमचे ओळखपत्र, हे तुम्हाला पी डी एफ करून तुम्हाला ते अपलोड करावे लागेल. पहिला म्हणजे ओळखपत्र. ओळखपत्र म्हणजे तुम्ही तुमचे आधार कार्ड अपलोड करू शकता. दुसरा म्हणजे काय, तीन महिन्याच्या आतील सातबारा उतारा, हे तुम्ही तुमच्या गावातील तलाठी ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही मिळवू शकता. तिसरा म्हणजेच काय, टिपण नकाशा, हा सर्वे नंबरचा नकाशा असतो, हा तुम्ही भूमी अभिलेखमध्ये जाऊन मिळवू शकता. चौथा म्हणजे काय, फाळणी नकाशा. फाळणी नकाशा हा तुम्ही हा पण तुम्ही भूमी अभिलेखमधून जाऊन तुम्ही मिळवू शकता. आणि पाचवा म्हणजे काय, नऊ तीन व नऊ चार उतारा. ह्यामध्ये काय असते की तुमचे जे आता गट नंबर पडलेले आहेत ते जुना सर्वे नंबर काय होता, तुमचे हिस्से किती झालेले आहेत, हे नऊ तीन व नऊ चार ह्या डॉक्युमेंटमध्ये कळते. सहावा म्हणजे काय आहे की जुना मोजणी नकाशा, तुमचे ह्याच्या अगोदर जुनी मोजणी झालेली असेल सरकारी, त्याचा एक तुम्हाला क आलेख मिळतो, ते तुम्ही जुना मोजणी नकाशा भूमी अभिलेखमधून मिळवू शकता किंवा तुम्हाला जुनी मोजणी झाल्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसानंतर तुम्हाला मिळतो, ते तुम्हाला नकाशा लागणार आहे. सातवा म्हणजेच काय, सीमांकन प्रमाणपत्र. सीमांकन प्रमाणपत्र हे तुम्हाला याचा नमुना ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी त्याचा नमुना एक मिळेल, जिथे आपण ते नमुना आपण अपलोड करणार, कागदपत्र तिथं आपण अपलोड करणार आहे, त्याच्या अगोदर रखाना असतो सीमांकन प्रमाणपत्र नमुना म्हणून, ते तुम्ही नमा नमुना डाउनलोड करून त्या टाईपमध्ये तुम्ही तयार करून ते सीमांकन प्रमाणपत्र तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी अपलोड करू शकता. हे सात डॉक्युमेंट तुम्हाला सरकारी मोजणी मागवण्यासाठी म्हणजेच तुम्हाला अर्ज करण्यासाठी हे तुम्हाला सात डॉक्युमेंट लागणार आहेत. तुम्हाला सात डॉक्युमेंटमध्ये काय काय असते, टिपण नकाशा काय, फाळणी नकाशा काय आहे, हे कळण्यासाठी मी माझ्या चॅनलवर नवीन नवीन असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता, माझे जुने व्हिडिओ आहेत. तसेच तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ जमीन मोजणीबद्दल पाहिजे असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे होते आजच्या व्हिडिओबद्दल की जमीन मोजणीसाठी काय काय कागदपत्रे लागतात. तसेच याचा कालावधी काय आहे हे पण मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे की तातडी व अतितातडी असे दोन ऑप्शन आहेत. हे यासाठी किती फी लागते हे पण मी अपलोड केलेलं आहे की सरकारी मोजणी करण्यासाठी किती कागदपत्रे लागतं, किती कालावधी लागतो, हे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये.